श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. त्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण स्त्रिया ह्या 750 वाती जाळत असतात, प्रज्वलित करत असतात. भगवंताच्या नावाने त्या वाती जाळल्या जातात, कारण की त्याचं अनंत पुण्य आपल्याला प्राप्त होतं आणि ह्या वाती जाळल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, ऐश्वर, वैभव वाढतं आणि देवाचा आशीर्वाद अखंड आपल्यासोबत राहतो. त्या वाती ज्या आहेत त्या आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाळायच्या आहे. तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊ शकतात किंवा घरीसुद्धा जाऊ शकतात. याच्याबद्दल संपूर्ण जी माहिती आहे, वाती कशा जाळाव्या, मंत्र कुठला म्हणावा आणि वाती जाळताना तुम्हाला काय काय करावं, सत्यनारायणाची पूजा कधी करावी, समाप्त कधी होते, चालू कधी होते, याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. बघा, मी आज तुम्हाला सांगणार आहे की ती जी त्रिपुरारी पौर्णिमा आलेली आहे ती 15 नोव्हेंबर रोजी शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे आणि त्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी ती सकाळी 6:20 चालू होणार आहे आणि शनिवारच्या दिवशी पहाटे 2:39 ती समाप्त होणार आहे. त्यामुळे जी त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे ती आपल्याला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी 15 तारखेला साजरी करायची आहे. त्या दिवशी काय करायचं, सकाळी म्हणजे आपलं जे नित्यकर्म आपटायचं, संपूर्ण तयारी वगैरे करायची आणि नंतर सूर्यदेवाला अर्घ द्यायला विसरू नका. त्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा म्हणजे पाणी अर्पण करायचं, मंदिरात जायचं, देवा म्हणजे देव वगैरे व्यवस्थित साफ करायचे आणि त्या दिवशी तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य असेल तर नक्कीच महादेवाच्या मंदिरात जायचं त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आणि तिथं तुम्हाला भगवंताला पाणी अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर पाणी अर्पण करायचं. त्या दिवशी तुम्हाला पांढरे फूल भेटत असेल तर पांढरे फूल अर्पण करायचं, धोत्र्याचं फूल किंवा धोत्रा नाही तर तुम्ही बेलसुद्धा अर्पण करू शकता. याला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. त्या दिवशी भगवंत पांडुरंगाला आणि महादेवाची पूजा करायला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. त्या दिवशी आपण तुळशीसुद्धा अर्पण करू शकतो महादेवाला. हा असा एकच दिवस आहे की त्या दिवशी आपण महादेवाला तुळशी अर्पण करतो. तर त्या दिवशी तुम्ही सकाळी जाऊन असं संपूर्ण करायचे आहे. नंतर घरी आल्यानंतर जर तुमच्याकडे वाती असेल तर तुम्ही वाती तयार करायच्या, नसेल तर बाजारातून विकत आणायच्या. 750 वाती आणायच्या. 750 वाती आणल्यानंतर काय करायचं, तुमच्याजवळ जर मातीची पंती असेल तर मातीची पंती घ्यायची आणि आदल्या दिवशी म्हणजे आज 15 तारखेला आपल्याला रात्री जाळायच्या असतात त्या, तर तुम्हाला काय करायचं, त्याच दिवशी सकाळी गायच्या तुपामध्ये भिजत घालायच्या त्या वाती. गायच्या तुपामध्ये संपूर्ण भिजत घालायच्या व्यवस्थित. गायच्या तुपामध्ये भिजत घातल्यानंतर संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरात जायचंच. महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीसुद्धा जाऊ शकतात. तर महादेवाच्या मंदिरात जाण्याने त्याचं जे खारीचा वाटा आहे ते आपल्याला मिळतो. तर अनंत पुण्य आहे बघा ह्या वाती जाळणं म्हणजे जेवढ्या वाती आपण वर्षभरामध्ये जाळत नाही तर त्या वाती आपल्याला एका टायमाला जाळल्या तर त्याचं पुण्य अनंत आहे आणि ते पुण्य कधी समाप्त होणार नसतं. त्यामुळे आपल्याला त्या वाती जाळायच्या आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्या वाती जाळायच्या आहे. तर आता त्याच्यातलंच तुम्हाला सांगणार की त्या दिवशी कार्तिकी स्वामीचं सुद्धा दर्शन घेतात. बघा, कार्तिकी स्वामींचं दर्शन घेणं म्हणजे असं म्हटलं गेलेलं आहे की कार्तिकेयचं स्वामींचं दर्शन जर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी महिला ह्या इतर दिवशी कार्तिकी स्वामीचं दर्शन घेऊ शकत नाही, पण त्या दिवशी महिला ह्या कार्तिकी स्वामीचं दर्शन घेतल्याने ते अखंड सौभाग्यवती राहते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल कार्तिकी स्वामी तुमच्या घराजवळ किंवा मंदिर आजूबाजूला असेल तर तुम्ही नक्कीच कार्तिकी स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. नसेल तर कसं असतं ते, कारण की वर्षातून एकच वेळेस कार्तिकी स्वामींचं दर्शन ही स्त्री घेऊ शकते. तर त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच कार्तिकी स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, कारण की आपण अखंड सौभाग्य होण्याचा वरदान ते प्राप्त आपल्याला मिळतो, त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळतो त्यामुळे. आणि इतर दिवस कार्तिकी स्वामींचं दर्शन घेत नाही स्त्रिया, त्यामुळे तुम्हाला सांगते जर असेल जवळ तर नक्कीच तुम्ही जाऊ शकता. आणि काय करायचं बघा, त्या दिवशी ज्या वेळेस तुम्ही वाती जाळणार तर आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं, दोन वाती घ्यायच्या, एका पंथीमध्ये ठेवायच्या. तुमच्या देव म्हणजे तुमच्या जवळ गावामध्ये किंवा तुमच्या घराजवळ महादेवाचं मंदिर असेल तर घरापासून तर महादेवाच्या मंदिरापर्यंत नक्कीच वाती जाळा, त्याचं खूप पुण्य आहे, ते पुण्य समाप्त नाही होत. ह्या पुण्याचं एवढं महत्त्व आहे. ह्या वाती जाळणं खूप भाग्याचं आणि खूप प्रभावशाली असा हा एक उपाय आहे, कारण की ह्या वाती जर जाळल्या तर आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता तर राहत नाही, पण भगवंत विष्णूंचा, भगवंत महादेवाचा अनंत आशीर्वाद आपल्यासोबत प्राप्त होतो. त्यामुळे आपल्याला ह्या वाती नक्कीच जाळायच्या आहे. तर काय करायचं, दोन वाती घ्यायच्या रात्रीच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला पंतीमध्ये ठेवायच्या आणि पंतीमध्ये ठेवल्यानंतर ते लगेच जळत नसतात. तर त्या काय करायचं, कापूर घ्यायचा, कापूर बारीक करून घ्यायचा आणि त्या वातींच्या पुढच्या साईडला थोडं थोडं लावायचं, म्हणजे त्या वाती ज्या असतात त्या लगेच जळतात. तर तशा प्रकारे दोन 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 वाती करून तुम्हाला महादेवाच्या मंदिरापर्यंत ह्या वाती जाळायच्या आहे. जर तुमच्या महादेवाचं मंदिर जवळ नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन जाळू शकतात, नाही तर तुम्ही घरी सुद्धा ह्या वाती जाळू शकतात. बघा, या दिवशीची पौर्णिमा आहे, म्हणजे आपण जी दर महिन्याला पौर्णिमा करतो तर ती पौर्णिमा तुम्हाला काय करायचं आहे, दर महिन्याची जी पौर्णिमा आहे तुम्हाला तुम्ही 15 तारखेलाच ही पौर्णिमा करायची आहे. संध्याकाळच्या टायमाला 15 तारखेला शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला पौर्णिमेचा उपवास धरायचा आहे. त्याच दिवशी तुम्हाला जी आपण दर महिन्याला पौर्णिमा करतो तशी पौर्णिमाचा सत्यनारायणची पूजन करायचं आहे. तुम्हाला सत्यनारायणचा जो उपवास करतो सत्यनारायणची पूजन तुम्हाला 15 तारखेला करायचं आहे. तर 15 तारखेला सत्यनारायणचं पूजन करायचं, उपवास करायचा आणि ह्या वाती नक्कीच जाळायच्या. अनंत पुण्य तुम्हाला प्राप्त होईल ह्या वाती जाळल्याने. त्यामुळे आपल्या सत्यनारायणचे पूजनसुद्धा 15 तारखेलाच करायचं आहे. आणि वाती, कारण की सत्यनारायणचं जर आपण पूजन केलं, त्यांचा उपवास केला, सत्यनारायणची पूजा मांडून त्यांचं म्हणजे जी पोथी वगैरे वाचली जाते, तर बघा त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. ते घर आयुष्यामध्ये खरंच खूप सुखी असतं. सत्यनारायण भगवानचा आपल्यावर अखंड आशीर्वाद जातो, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड टिकते. त्यामुळे ह्या पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. अनंत पुण्याची प्राप्ती तर होणारच आहे, पण जर आपण दर महिन्याला सत्यनारायण पूजन जर आपल्या घरामध्ये केलं तर आपल्याला संकट दुःखांचा संकट दुःख आपल्या जीवनामध्ये जे खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तर ते सुद्धा हे सगळे संपूर्ण प्रश्न आपले समाप्त होतात. आपल्या जीवनामध्ये आयुष्य आपलं कल्याणमय होतं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने जी पौर्णिमा येते बघा धर्माची, त्या पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण पूजा करायचीच आहे. बघा खूप साधी सिंपल आहे. मी मोठा व्हिडिओ म्हणजे मी व्हिडिओ केलेला आहे सत्यनारायण पूजनचा, त्याच्यात तुम्ही जाऊन चेक करू शकतात. तर त्याच्यात मी संपूर्ण विधी सांगितलेली आहे सत्यनारायण पूजन कसं करायचं. खूप साध्या सिंपलपणाने अर्धा तास लागतो, त्याला काहीच तास लागत नाही, पण आपलं आयुष्य, आपलं संसार, आपला परिवार सुखी राहतो, आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने सत्यनारायणचं पूजन हे नक्कीच करायचं आहे. आता त्याच्यातलंच तुम्हाला अजून सांगणार बघा, ज्या वेळेस तुम्ही त्या त्रिपुरारी पौर्णिमा जी आपण 750 वाती जाळणार आहे, तर 750 वाती ज्या वेळेस तुम्ही प्रज्वलित करणार तर त्यावेळेस तुम्ही देवाजवळ करू शकतात, देवघरामध्ये किंवा तुम्ही मंदिरात बी गेलेले असणार, तर 750 वाती ज्या वेळेस आपण एकत्र जाळतो तर त्यावेळेस तुम्हाला मृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. कारण की मृत्युंजय मंत्र म्हटल्याने आपल्यावर आलेले विघ्न, आपल्या परिवारावर आलेले विघ्न, संपूर्ण विघ्न टळतात आणि आपलं जीवन हे सुखमय होतं आणि भगवंत महादेवांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. त्या दिवशी भगवंत महादेवाला तुळशी पानसुद्धा म्हणजे तुळशी पानंसुद्धा अर्पण केले जातात. याला अत्यंत असं महत्त्व आहे बघा. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने त्या दिवशी नक्कीच वेळ काढायचा, 15 तारखेला शुक्रवारी नोव्हेंबरला. तर या दिवशी जर आपण हे केलं तर आपल्याला याचं पुण्य अनंत आहे बघा. हे पुण्य कधी समाप्त होणार नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने कंटाळा न करता बाजारातून ज्या तुम्ही घरी नाही करत असणार तर बाजारातून आणायच्या आणि बाजारातून आणल्यानंतर त्या प्रज्वलित नक्कीच करायच्या. आणि नंतर ना अजून एक सांगते तुम्हाला, त्यावेळेस तुम्हाला हे असं करायचं आहे. नंतर ना तुम्हाला अजून काय करायचं, सेवा करायची आहे त्या दिवशी. सेवा काय काय करायच्या बघा, त्या दिवशी तुम्ही कुंकुम आचमन नक्कीच करायचं आहे, कारण की कुंकुम आचमन केल्याचं पुण्य म्हणजे अखंड सौभाग्यवती स्त्री राहते आणि लक्ष्मी माता अखंड आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यामुळे कुंकुम आचमन करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र 11 वेळेस म्हणा, 16 वेळेस म्हणा, जसा वेळ असेल तसा म्हटला तरी चालेल. विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, 99 मंत्र म्हणायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा 99 मंत्र म्हणायचा, कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध कमलात्मक मंत्र म्हणायचा, किंवा श्रीम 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 महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे, बीज मंत्र म्हटला तरी चालेल. पण याच्यातली कुठली पण सेवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे, कारण की अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते आवर्जून करायचं आहे, प्रत्येक स्त्रीने करायचं आहे. मी एवढं जीव तोडून सांगते तर तुमच्या भल्यासाठी सांगते. तुमचं भलं झालं तर तुमचं कल्याण होईल, तुमच्या परिवाराचं कल्याण होईल, चांगलं होईल, तुम्हाला खूप चांगला आशीर्वाद प्राप्त होईल भगवंताचा. आणि नंतर ना काय करायचं, ती जी राख असते बघा, जे आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जे वाती जाळलेल्या असतात ते त्या राखला काय करायचं, महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ते पिंडीवर ते राख अर्पण करायची असते. ती राख फेकायची नसते, ती राख तिथं अर्पण करायची, आपल्या कपाळाला नक्कीच लावायची. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सगळी विधी करायची आहे. नंतर ना तुम्हाला आता 2 मोर पिसांचं सांगणार आहे.
तर बघा, आता हे दोन मोरपिसांचं जर सांगायला गेली तर व्हिडिओ खूप मोठा होणार, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन मोरपीस पीस जे आहे ते कुठं ठेवायचे, काय करायचे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. तर अशा प्रकारे आपल्याला 750 वाती जाळायच्या आहे, नक्कीच जाळायचे आहे, सगळ्यांनी जाळायचे आहे, सगळ्या संपूर्ण महिलांनी या वातींचं हा एक उपाय नक्कीच करायचा आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.